मुंबई इंडियन्सचा कर्णधार रोहित शर्माला मुंबई इंडियन्सच्या कर्णधार पदावरून काढण्यात आलेले आहे व त्या जागी मुंबई इंडियन्सचा नवीन कर्णधार म्हणून हार्दिक पांड्याला मुंबई इंडियन्सचे नेतृत्व करायला मिळणार आहे. जशी ही बातमी सोशल मीडियावर पसरली त्याच ठिकाणी मुंबई इंडियन्सचे एकाच तासामध्ये या ठिकाणी एक लाख फॉलोअर्स कमी झाले व झपाट्याने हे फॉलोअर्स कमीच होत आहेत. जो I P L मधील सर्वात यशस्वी कप्तान, ज्याने मुंबई इंडियन्सला पाच पाच ट्रॉफी जिंकून दिल्या, त्याच रोहित शर्माला आता मुंबई इंडियन्सने डावलले आहे व त्याला कर्णधार पदावरून काढले आहे व त्या जागी अशा खेळाडूला या ठिकाणी कर्णधार पद दिले आहे की जो मुंबई इंडियन्सची रिस्पेक्ट करत नाही व हो स्वतःच्या स्वार्थासाठी खेळतो, अशा हार्दिक पांड्याला या ठिकाणी कर्णधार पद देण्यात आले आहे. तर यामुळेच या ठिकाणी फॅन्समध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटत आहे, रोहित शर्माला मुंबई इंडियन्सच्या कर्णधार पदावरून काढले हे चुकीचे केले की बरोबर केले? कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.